नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. राष्ट्रीय महामार्गावरील जाम ते पेडगाव रेल्वे स्थानक या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील रस्त्यावर जिल्हा परिषद बांधकाम विभागानं कामाविना सुमारे पंचेचाळीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांची रक्कम हडप केल्याबद्दल आणि खुलेआम भ्रष्टाचाराच्या प्रकरणाचे संपूर्ण राज्यात वाभाडे निघाल्यानंतर सुद्धा परभणी जिल्हा परिषद प्रशासनानं भ्रष्ट साखळी विरोधात अद्यापर्यंत ओळीनेही कार्यवाही केली नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांनी एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दोषींविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत यासाठी याचिका दाखल केली आहे. जाम ते पेडगाव रेल्वे स्थानक या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या हद्दीतील रस्त्यावर बांधकाम खात्यानं सुमारे साडेपाच कोटी रुपयांची रक्कम खर्च करीत रस्त्याचे काम केले. परंतु याच रस्त्यावर जिल्हा परिषद बांधकाम विभागानं जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून याच रस्ते कामासाठी दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात मंजुरी मिळवली. जाम ते पेडगाव रेल्वे स्थानक या रस्ते कामासाठी पंचेचाळीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांची तरतूद प्राप्त झाली. पाठोपाठ जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम विभागातील भ्रष्ट साखळीनं या कामाबाबत अंदाजपत्रके, प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता, ई निविदा, ठेकेदारांची नियुक्ती, करारनामा, कार्यारंभाचा आदेश या प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करत पाठोपाठ कागदपत्रांची कामेसुद्धा पूर्ण केली आणि दीड दोन महिन्यातच काम पूर्ण केल्याचा अहवाल सादर करत पाठोपाठ मोजमाप पुस्तिकेत नोंद करत देयके सादर केली आणि त्या देयकापोटी लाखो रुपयांच्या रकमासुद्धा पद्धतशीरपणे उकळल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांनी जाम ते पेडगाव रेल्वे स्थानक या रस्त्यावर बांधकाम विभागानं पाच कोटी दहा लाख पंचावन्न हजार रुपये खर्च केले आहेत आणि त्या रस्त्याची पुढील पाच वर्षासाठी म्हणजे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत देखभाल दुरुस्ती बांधकाम विभागच करणार आहे. हे कळाल्याबरोबर कानोसा घेतला. पाठोपाठ एकवीस जुलै दोन हजार पंचवीस, तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनास निवेदन सादर करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या रस्त्यावर जिल्हा परिषद बांधकाम विभागानं सर्व नियम धाब्यावर बसवत कामाविनाच मोठ्या लगबगीनं पुन्हा पंचेचाळीस लाख एकोणऐंशी हजार रुपयाची रक्कम उकळल्याची धक्कादायक अशी तक्रार पुराव्यासह सादर केली. त्यामुळं जिल्हा परिषदेत मोठी खळबळ उडाली, परंतु भ्रष्ट साखळीने सारवासारव सुरू केली.
मात्र पेडगाव ग्रामस्थांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिल्याबरोबर या भ्रष्ट साखळीनं फाटा ते रेल्वे स्थानक या रस्त्याचे काम स्वखर्चातून सुरू केले आणि पूर्ण केले. मात्र या रस्त्यावर कामाविना उकळलेले पंचेचाळीस लाख एकोणऐंशी हजार रुपयाच्या अपहाराबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बांधकाम विभाग किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी आजपर्यंत ओळीने सुद्धा कारवाई केली नाही. त्यामुळे देशमुख यांनी छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जिल्हाधिकारी परभणी, मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी, कार्यकारी अभियंता धोंडीराम उडानशिवे, उपअभियंता दयानंद सोनकांबळे, गुत्तेदार रामराव आरगडे यांच्यासह महाराष्ट्र शासन, सार्वजनिक बांधकाम विभाग अशा दहा जणांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली. जिल्हा परिषद प्रशासनानं या प्रकरणात काहीच कार्यवाही न केल्यानं हे प्रकरण माननीय उच्च न्यायालयात दाखल केलं आहे. माननीय न्यायालयाकडून लवकर या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाईचे आदेश दिले जातील असा विश्वास संतोष देशमुख यांनी व्यक्त केला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.